न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. दुष्काळाच्या दाहकतेत माणुसकीचा झरा, जलदूत रामदास साळवे यांच्या वतीने मोफत पाणीपुरवठा.
लवकर पाणी कशी बाई कमी परवा मागवा. चला घ्या भांडे कोणा जाऊ द्या, जाऊ द्या लवकर, एवढं दाबा पटापटा. साहेब पकडा.
आज दुष्काळात पाणी विकून पैसे कमवणाऱ्यांचे उदंड पीक आलेले असताना सिल्लोड तालुक्यातील भवन येथील रामदास साळवे यांनी मोफत पाणीसेवा उपक्रम राबवून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. स्वतःची बोअरवेल लोकांसाठी खुली करून महिन्याकाठी वीज बिलाचे पैसे खिशातून भरणाऱ्या या जलदूताचे हे सेवाभावी कार्य 8 वर्षापासून अव्याहतपणे सुरू आहे. भवन येथील नागरिकांना सध्या पाणी टंचाईची समस्या खूप भेडसावत आहे. उपलब्ध पाण्याच्या वितरणाचे नियोजन ग्रामपंचायतीकडे नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. अशा पाणीटंचाईचा काळात रामदास साळवे यांचा मोफत पाणी सेवा प्रशंसनीय आणि अनुकरणीय उपक्रम ठरला आहे. 2018 मध्ये घेतला बोअरवेल. रामदास साळवे हे पानटपरी व सेटरिंगचा व्यवसायातून कुटुंबाला हातभार लावतात. पाणीटंचाईच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कुटुंबासाठी बोअरवेल घेण्याचा निर्णय घेतला. 2018 मध्ये त्यांनी बोअरवेल घेतला, त्याला मुबलक अशा प्रमाणात पाणी लागले. समाजसेवेची आवड असलेल्या रामदास साळवे यांना नागरिकांची उन्हातान्हात पाण्यासाठी होणारी धावपळ पाहवत नव्हती आणि मोफत सेवा सुरू झाली. एके दिवशी त्यांच्याकडे एक महिला गेली. भाऊ, सकाळपासून धावपळ करूनही पाणी मिळाले नाही. हंडाभर पाणी मिळाले तर बरे होईल, अशी विनवणी तिने केली. त्यावर रामदास साळवे व त्यांच्या पत्नी यांनी त्या महिलेला मुबलक पाणी भरू दिले. तिने ही बाब इतर महिलांना सांगितली. बघता बघता इतर महिलांचीही बोरवेलवर गर्दी झाली. आजतागायत ती कायम आहे. तब्बल 8 वर्षापासून दररोज सकाळ, दुपार, सायंकाळ त्यांच्या बोरवेलवर नागरिकांची कायम गर्दी असते. फक्त वीजपुरवठा खंडित झाला तरच बोअरवेल बंद असतो. दररोज 50 ते 60 हजार लिटर पाण्याचा मोफत पुरवठा करताना महिन्याला 500 ते 1000 रुपये वीज बिल ते खिशातून भरतात. लोक केव्हाही येवोत, बोअरवेलचे बटन सुरू करून ते पाणी देतात. देणाऱ्याने एवढे पाणी दिले आहे, ते तहानलेल्यांना देणे हे आम्ही आमचे कर्तव्य समजतो, अशी प्रतिक्रिया ते देतात. अनेक जण पाणी विक्रीचा धंदा करून पैसा कमवत आहेत, मात्र पाणी विकणे योग्य नसल्याचे मत जलदूत रामदास साळवे व्यक्त करतात.